कोणत्या विभागाला म्हणजे कोणत्या जिल्ह्याला किती निधी दिलेला आहे, तर तुम्ही इथं बघू शकता. सर्व निधी इथं तुम्हाला समोर दिसते. आज आपण बघणार आहे ते म्हणजे केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या जी आर आहे. ह्या जी आर आज आपण बघणार आहे. नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनल तुमचे सहर्ष स्वागत आहे. हा जी आर बघण्याआधी तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की या चॅनलवर अशीच जी आर आणि अशीच माहिती तुम्हाला मिळत राहील. तर तुम्ही बघू शकता, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील माहे एप्रिल दोन हजार चोवीस ते माहे मार्च दोन हजार पंचवीसकरिता अनुदानाचे पी एफ एम एस प्रणालीवर वितरण करण्याबाबत. आता तुम्ही म्हणत असाल पी एफ एम एस म्हणजे काय, ते पण तुम्हाला मी सांगतो. पी एफ एम एस म्हणजे काय, पब्लिक फायनान्स मॅनेजमेंट सिस्टीम. याच्यावर त्यांनी पूर्ण निधी हा वितरण केला आहे. तर आपण आणि तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहायता विभाग यांच्याकडून हा जी आर आलेला आहे आणि जी आरची तारीख पण तुम्ही बघू शकता, सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस. तो जी आर आपण आज बघणार आहे. तर तुम्ही बघा, शासन निर्णय सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना अंमलबजावणीसाठी रुपये आठ कोटी अर्थसंकल्पीय तरतूद मंजूर करण्यात आलेली आहे. मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून रुपये चार कोटी अठ्ठेचाळीस फक्त इतका निधी सिंगल नोडल अकाउंट म्हणजे एस एन एवर घेण्याचा वित्त विभागाने मान्यता दिली आहे. त्यानुसार सदर निधी संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये सिंगल नोडल अकाउंट म्हणजे एस एन एवर घेण्यात आला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजनेसाठी एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीच्या खर्चाकरिता तरतुदीमधून रुपये चार कोटी अठ्ठेचाळीस फक्त या शासन निर्णयासोबत जोडलेल्या वितरणपत्रात सर्व जिल्हाधिकारी यांना निधी वितरण व विनियोजित व्यवस्थापन म्हणजे पी एफ एम एस प्रणालीवर वितरित करण्यात शासन याद्वारे मान्यता देत आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता आता चार कोटी अठ्ठेचाळीस लक्ष इतका निधी मंजूर झाला आहे, तो सिंगल नोडल अकाउंटवर पूर्ण पाठवून दिला आहे आणि तोच निधी आता तुम्हाला केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी विधवा निवृत्ती वेतन आणि दिव्यांग यांच्यासाठी देण्यात आला. आणि हा निधी पूर्ण आपल्या म्हणजे जेवढे पण जिल्हा जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर यांच्याकडे सुपूर्द केला आहे. सर्व जिल्हाधिकारी यांना कळवण्यात येते की सोबतच्या वितरणपत्रातील संबंधित जिल्ह्यांना निधी पी एफ एम एस प्रणालीवर वितरित करण्यात आलेला आहे. त्यांनी वितरित केलेले अनुदानाचे वाटप त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना लाभार्थ्यांच्या प्रमाणानुसार पी एफ एम एस प्रणालीवर वितरित करावा. सदरचे अनुदान वितरण जिल्हाधिकारी कळवलेल्या लाभार्थ्यांना संख्येनुसार करण्यात आले आहे. म्हणजे तुमच्या जे पण जिल्ह्यातील जिल्हे आणि जिल्हे असेल त्या जिल्ह्यामध्ये जेवढे पण तालुके असेल त्यांना तो निधी तुम्ही सपूत केला आहे, तुमच्याकडे जेवढा पण निधी आहे तेवढा द्यावा. इथं बघू शकता समोर सदरून निधीमध्ये झालेला खर्च मागणी क्रमांक एन थ्री मुख्य लेखा शीर्ष बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण एकशे चार वृद्ध विकलांग व निर निराश्रित व्यक्तींचे कल्याण झिरो आठ बारा इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना केंद्र पुरस्कार योजना कार्यक्रम पन्नास इतर खर्च बावीस पस्तीस बी झिरो एकोणपन्नास या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाका. म्हणजे तुम्ही जो पूर्ण खर्च म्हणजे कलेक्टरने जेवढा पण निधी घेतला आहे तेवढा निधी आमच्या इकडून खर्च झाला तेवढा निधी या सर्वांना तुम्ही एक नोटीस करा, एवढा खर्च इकडे झाला आहे तेवढा खर्च या सगळ्यांना सांगा का बा इथं एवढा एवढा खर्च आमच्याकडून इथे इथे झाला आहे. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना असे कळवण्यात येते की त्यांनी त्यांच्याकडे सपूत करण्यात आलेला अनुदानातून केलेल्या खर्चाची महालेखापालाच्या कार्यालयात नोंदवलेल्या खर्चाची ताळमेळ घालून त्याचप्रमाणे ताळमेळाचे वितरणपत्रात प्रत या विभागाच्या लेखापरीक्षण कार्यासनास व या कार्यासनास पाठवावी. तसेच उपयोगिता महापत्र महालेखापालाच्या कार्यालयास त्वरित पाठवावीत व त्यांची प्रत या विभागाच्या नियोजन कार्यासनास व या कार्यासनास पाठवावी. खर्चाचा ताळमेळ काम व्यवस्थित पार न पडल्यास तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालाच्या कार्यालयास विहित वेळेवर सादर न केल्यास त्यांची संपूर्ण जबाबदारी ही जिल्हाधिकारी यांच्यावर राहील. म्हणजे आता तुम्ही यांनी असं सांगितलं आहे मित्रांनो सोप्या भाषेत तुम्हाला, जेवढा पण जिल्हाधिकाऱ्यांनी निधी घेतला आहे तेवढा तुमच्या एकूण खर्च होत असेल तो पूर्ण निधी किती खर्च झाला, केवढा खर्च झाला, तुम्ही कोणत्या तालुक्यांना किती निधी दिला, किती निधी उरला आहे, किती किती निधी तुम्ही वापर केला आहे याची एक ताळमेळ करा, खर्चाची किती झाली आणि ती खर्चाची ताळमेळ झाली तर तुम्ही महालेखापालाच्या कार्यालयास या ताळमेळाची एक द्या बा आमच्या एकूण एवढा एवढा खर्च खर्च झाला आहे आणि तुम्ही जर तो खर्च दिला नाही तर संपूर्ण जबाबदारी ही जिल्हाधिकारी म्हणजे कलेक्टर यांच्यावर राहील. हा शासन निर्णय वित्त विभागाच्या दिलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे.
सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot in या संकेतस्थळावर तुम्हाला उपलब्ध भेटून जाईल. यांचा तुम्हाला संकेतांक नंबर पण आहे इथं, तुम्ही या नंबरावरून पण हा जी आर काढू शकता. आणि हा जी आर डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने हा जी आर आपल्याला दिलेला आहे. आता तुम्ही इथं बघा, तुमचा जिल्हा बघा, तुमच्या जिल्ह्यामध्ये निधी किती आला आहे ते बघा, सर्व निधी इथं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न वगैरे असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.